अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या vaibhavwani या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. आता आषाढ महिना सुरू झालेला आहे. 26 जून 2025 ते 24 जुलै 2025पर्यंत आषाढ महिना आहे. मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. खरं तर आषाढ महिन्यापासून सणवार सुरू होत असतात. या आषाढ महिन्याचे एक वैशिष्ट्य आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती तर घेणार आहोतच, पण या आषाढ महिन्यामध्ये काय सेवा आहेत ज्या तुम्हाला चुकवायच्या नाहीत ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आषाढ महिन्यात आषाढ कधी तळावा, लेकीला जावयाला जेवायला कसे बोलवायचे, त्यांचा मानसन्मान कसा करावा, कांदे नवमी कशी साजरी करावी, तसेच आषाढ महिन्यात अजून कोणते सण साजरे केले जातात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. या आषाढ महिन्यामध्ये ज्यांना चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी खाणे सोडायचे आहे त्यांच्यासाठी कांदा नवमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण या दिवसापासून हे पदार्थ खाणं सोडायचे असते. तसेच लग्नानंतर ज्यांचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावई असोत किंवा जुने लेक जावई असोत, त्यांना आषाढ महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्याला घरी बोलवायचं आहे, त्यांचा मानसन्मान कसा करायचा आहे, आखाड म्हणून जेवायला कोणते पदार्थ खाऊ घातले जातात, कोणता विशेष पदार्थ आहे जो आवर्जून जावयाच्या घरी आल्यावर खायला घालायचा आहे, याची सविस्तर माहिती देखील मी तुम्हाला पुढे देणार आहे. बघा, चातुर्मासाची सुरुवात 6 जुलै 2025 रोजी म्हणजेच रविवारी होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत म्हणजेच हे 4 महिने चातुर्मास म्हणून ओळखले जातात. ग्रामीण भागांमध्ये आषाढ महिना म्हणजेच आखाडाचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप महत्त्व असते, कारण आषाढ महिन्यात पाऊस कोसळतो आणि पावसाची सतत धार चालते, ज्याला झड लागण असेही म्हणतात. या काळात वातावरणात दमटपणा आणि गारवा असतो. आषाढामध्ये पाणीसुद्धा प्रदूषित होते, त्यामुळे शरीराला वंगण मिळावं म्हणून तेलकट पदार्थांचं सेवन केलं जातं. आषाढ महिन्यात खास करून आखाड तळला जातो, ज्यामध्ये तिळाचा वापरसुद्धा आवर्जून केला जातो. मे महिन्यापासून तयार केलेले वाळवणीचे पदार्थ जसे की पापड, कुरडया, सांडगे, शेवळ्या आषाढ महिन्यापासून खायला सुरुवात होतात.
आखाड तळण म्हणजे गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून गोड शंकरपाळे, कापण्या, मुगाची भजी, कांद्याची थालीपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, चकल्या, शेव, कडबोळे यांसारखे पदार्थ बनवले जातात आणि खाल्ले जातात. नवीन लग्न झालेले लेक जावई या महिन्यात बोलवले जातात आणि त्यांचा मानसन्मान करून त्यांना आखाड तळून खाण्यास दिले जाते. आपल्या कुलदेवीचा वार असलेल्या दिवशी आखाड तळणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्या दिवशी आपल्या घरातील सर्व देवी देवतांना स्नान घालून पूजा केली जाते आणि गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर जावयाच्या येण्याच्या दिवशीसुद्धा त्यांना नैवेद्य देऊन आदर केला जातो. लेक जावईंचा मानसन्मान करतात, त्यांना पायावर पाणी घालून, हळद कुंकू लावून, गंध लावून, घरात बसवून, रांगोळी काढून जेवण वाढवले जाते. जेवणात आखाड तळलेले पदार्थ दिले जातात. जावयाला ओटी भरून दिली जाते. तसेच काही वस्तू देऊन सन्मान केला जातो. आषाढ महिन्यात आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करणे अतिशय महत्त्वाचे असते. अनेक लोक या महिन्यात आपल्या कुळपीठावर जाऊन भक्ती करतात. आषाढ एकादशीला किंवा त्या महिन्यात नैवेद्य दाखवला जातो. विविध भागांमध्ये ग्रामदैवतांना वेगवेगळ्या प्रकारे नैवेद्य दिला जातो. काही ठिकाणी मांसाहाराचा नैवेद्य देखील दिला जातो, पण ती श्रद्धा वेगळी असते आणि प्रत्येकाला त्याचा आदर करावा लागतो. या महिन्यात कमीत कमी एक सवासने जेवू घाला. मूळपीठावर जाणं शक्य नसेल तर गावातल्या कुळदेवीच्या मंदिरात जाऊन पूजा करावी. म्हसोबाला नारळ फोडून मानपान करणे देखील या महिन्यात केले जाते. आषाढ महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र यांचं पठण करणे लाभदायक आहे. तसेच रोज एक माळ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तुळशीची पूजा आणि तुळशीला जल अर्पण करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण भगवान विष्णू यांना तुळशी अत्यंत प्रिय आहे. आषाढ एकादशीला तुळशीचे रोप लावणे देखील अतिशय शुभ मानले जाते. स्त्रियांनी या महिन्यात तुळस तोडू नये आणि जर तुळस तोडायची असेलच तर आधी तुळशीला विनंती करावी. आषाढ महिना अतिशय पवित्र आहे. या महिन्यात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्जित आहे. तामसिक वृत्तीचे अन्न ग्रहण करणे टाळावे. शक्यतो एक भुक्तपणा करावा, कारण या महिन्यात पचनशक्ती कमी होते. मसालेदार आणि बाहेरील पदार्थ टाळावेत. तेलकट पदार्थांचे सेवन वाढवावे.
कांदे नवमी आषाढ शुक्ल नवमीला साजरी केली जाते, जी यंदा 4 जुलै 2025 रोजी म्हणजेच शुक्रवारला आहे. या दिवशी कांद्याचे भरपूर पदार्थ बनवले जातात, कारण 2 दिवसांनी आषाढ एकादशी येते आणि त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी आणि मांसाहार टाळले जातात. 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या आणि गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे उजळून स्वच्छता आणि पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो, ज्यात दिव्यांची पूजा आणि घराची पवित्रता आवश्यक असते. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला आषाढ महिन्याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि vaibhavwani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.